होय सुंदरी, लिफ्ट पाहिजे का?
लिफ्ट देणार तर घेणार. <laughs> एवढं टाइम करता का? स्वतः बसला ना, आम्हाला उठून बाहेर पाठवून दिलं.
अरे मी थोडी बाहेर पाठवले तुला.
मग?
अरे यो येडा घेऊन गेला.
मग कशाला जागेवरून उठवलं? तुला थांबायचंच होतं तर मग पाणी प्यायचं आधी, चल तर बरं.
पहिले गिफ्ट पाहिजे का ना सांग. पाणी पास.
हा.
हा चल.
आकाश गिफ्ट घ्यायला गेलाय, बघू त्याने काय आणलंय माझ्यासाठी. आला.
हा विकी, मला विकीने सजेस्ट केलं. जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत तुमचं अजून एका नवीन यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सगळ्यांना खरं तर गुड मॉर्निंग. आणि आज विषय असा आहे की मी ॲक्च्युली अस्मिताला सरप्राईज देणार होतो. मी रात्री अचानक पुण्यातून निघलो आणि अस्मिताला भेटण्यासाठी येत होतो. तर म्हणलं सरप्राईज देऊ, तिला सांगायचं नाही की मी येतोय म्हणून. आणि काय आलं की तिने मला अचानक विचारलं फोनवर बोलताना रात्री की कुठं आहे तू? मी म्हणलं घरी. म्हणलं घरी तर नाही आहे, फोन गाडीचा आवाज येतोय. म्हणलं नाही, घरीच आहे मी. आणि ते म्हणले नाही नाही, गाडीचा आवाज येतोय, मग व्हिडिओ कॉल करा. आणि मग व्हिडिओ कॉल केला आणि मी गाडीत होतो. मग मला सांगायला लागलं की मी येतोय म्हणून. पण मग माझं एक काम होतं, मी ते काम केलं, म्हणजे बाहेर होतो मी. सो आज काम केलं आणि तिला सांगितलं की तू आवरून वगैरे ठेव, 12 वाजता मी तुला पिकअप करायला येतो. आणि आता जवळजवळ 12:30 वाजले ते. आणि मी तिच्यासाठी एक मस्तपैकी गिफ्ट पण आणलेले आहे, जे तिला आता लग्नाच्या टायमाला खूप कामाला येणार आहे, तसं एक गिफ्ट आणलेलं आहे. सो आजचा दिवस कसा होतोय, काय होतोय, या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा. पण मॅडम चिडली आहे का नाही चिडली आहे काय माहीत नाहीये, पण आता बाहेर तरी येऊन थांबली आहे. तिला बोललोय मी घराच्या बाहेर येऊन थांब. आता मी जस्ट तिच्या घराच्या जवळ पोहोचलोय, तर मी म्हटलं एक ब्लॉग बनवून टाकावं फटकन. मी ॲक्च्युली सरप्राईज ब्लॉग बनवणार होतो, पण तो काय झालाच नाही. जाऊ द्या, हा तर हवाला बनवून टाकू. बघा मॅडम, मॅडम इकडे थांबल्यात, यो पोऱ्यामध्ये आलाय. अस्मिताजी घराच्या खाली येऊन थांबलेले आहेत. होय सुंदरी, लिफ्ट पाहिजे का?
लिफ्ट देणार तर घेणार. <laughs> एवढं टाइम करता का?
का तू तू टाइम केल्यावर चालतं, मी टाइम केलं नाही चालत का?
रेडी बसली इकडे एवढा नाही नाही, हा रे, एक सुंदर मुलगी वाट बघते, असं तुला वेट करायला चांगलं वाटतं का? ब्लॉग घेतेस?
ब्लॉग घेतेस? नाही, मी सगळ्यांना सांगत होतो की मी ॲक्च्युली सरप्राईज ब्लॉग देणार होतो, पण फुसका झाला माझा. काय झालं रात्री मग मी सांगितलं. पण <clears throat> आता आम्ही मस्त की फिरणार आहे, आज रील्स वगैरे काढणार आहे. आणि तुझ्यासाठी मी एक हॅपीवाला गिफ्ट पण आणलंय. सो ते गिफ्ट मी देणार आहे, पण तुला आत्ता नाही देणार मी, थोड्या वेळाने.
काय? मला
नाही नाही, असं नाही, आधी गिफ्ट कसं काय नंतर ना सांगणार, थोड्या वेळाने देणार एकदम.
आणि gift?
हा, मी आणले आणि असलं असलं गिफ्ट आणले.
Hint दे की काय असेल?
हा, असलं गिफ्ट आणलंय की तुला खूप खूप कामाला येणार, सगळीकडे कामाला येणार, लाईफ टाईम कामाला येणार ते.
काय बात करतो?
हो, सारखं. आणि ते खराब पण नाही होणार. तू कंटिन्यू कुठं पण प्रत्येक जागी यूज करू शकते. सगळं असं गिफ्ट आहे ते.
कपडे नसू शकतात. गोल्ड नाही, गोल्ड नाही, मेकअप.
ते तर संपणार, मेकअप संपत असतो सारखं.
हा ते.
हा, मग मी आणले असं.
बॅग.
हा.
बॅग.
नाही.
कट करे, 2 मिनिटं कट करे बॅग.
फुसके.
वॉच.
नाही नाही, तसलं काय नाही.
वॉच वॉच वॉच, अजून काय असू शकतं? वॉच, गोल्ड, गोल्ड तर युजेबल नाही, गोल्ड तर आत्ताच घेतले आपण.
एवढा विचार करते, जाऊ ना मित्रांनो, तुम्ही विचार करा आणि तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. तोपर्यंत आम्ही डिस्कस करतोय कुठं जायचं. ॲक्च्युली प्री प्लॅन काहीच नाहीये. सो आता टाइम स्पेंड करायचा आणि जरा मज्जा करायची आहे. थोडंसं डिस्कशन आहे, लग्न आहे आमचं.
मज्जा करायची. लग्न आहे आज.
आणि
म्हणजे आकाशला मी खूप दिवसापासून बोलत होती, पण त्याला खूप काम होते. मग तो बोलला येतो, पण मला माहिती नव्हतं तो लगेचच येईल असं. ते थोडं सरप्राईजच होतं माझ्यासाठी आणि आनंद पण होते.
<laughs> पण फुसाकला.
पण बरं झालं आलं, कारण आमचं खूप म्हणजे खूप कामं पेंडिंग पडलेत खूप. म्हणजे आता डेट झाली आहे, त्याच्यानंतर जे एवढं आहे, प्री वेडिंग आहे, म्हणजे सगळं काही आहे. प्री वेडिंग आहे, आमचं सॉन्ग आहे, म्हणजे लाईक लाईक सगळं आहे. तुम्हाला आता एक एक बघायला खूप इंटरेस्ट येईल. सो प्लीज गाईज, आमचा ब्लॉग बघा आणि जास्त सपोर्ट करा. तुम्हाला पण काही हवं असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, आम्ही तसं ब्लॉग बनवू. आणि लवकर, हा लवकरच तुम्हाला डेट सुद्धा आमची रिव्हील करणार आहे आम्ही लग्नाची.
सबस्क्राईब करा सगळ्यात आधी, म्हणजे नवीन नवीन बघायला भेटतील. येस, लवकरच डेट पण कळेल तुम्हाला.
तर स्टे ट्यून.
डेट फायनल झालेली आहे. बाकीचं मी तुम्हाला पुढे सांगतो. मला अक्षरशः हात लय दुखायला लागलं हो. कंटिन्यू करा, चला चला.
थांबून थांबून करतो. बाय. रील्स.
हिचं कसं आहे माहिती आहे का, मी असलो की हिला रील्स बिल्स सगळं बनवायचं असलं आणि मी नसतो ना तर निवांत घरी झोपून राहते. हे आहे हो, इथं माझ्याबरोबर बोलायचं, मग आम्ही आलो एवढं लांबून त्याच्या.
मग आता तो तिकीट करायला गेला होता म्हणून म्हटलं मग काय करू, मग मी रील काढत होती.
सो मित्रांनो, फायनली मस्तपैकी तिकीट केलेले आहेत 3 ओके मध्ये. आणि आता विकीचा फोन आला होता. काय विकी म्हणते माहिती का?
हा.
काय म्हणलं असेल?
काय?
म्हणतो आक्या एक काम कर ना, मी जस्ट तिकीट काढलं, डन झालं, वाजलं ते टिडिंग.
हा हा.
म्हणलं विक्या काय आलं? अरे यार तू ये ना जाऊन यार, मला जरासं पोटात दुखतं यार. आता त्याला कुठेतरी जायचं असेल ना मग पोटात. मी म्हणलं चापटा देईन, म्हणलं तिकीट काढले इथं, म्हणलं यायचं, मग यायचं सांगितलं त्याला.
मग
कुठं जायचं आता?
जाऊ दे, तो नाही आला ना आपण पूनमला घेऊन जाऊ. <laughs> माझ्या मैत्रिणी.
हे कुठं जायचं सांगाच.
आता आपण मस्त कॅफेत जाऊया. मला तुला आमच्या इकडचा एका कॅफे म्हणजे मला आवडतं तिथे घेऊन जाईल. मग तिथे आपण जरा डिस्कशन करू, जरा आपल्या गप्पा मारू, थोडा टाइम स्पेंड करू आणि मग आपण मूवीला येऊ.
वा काय प्लॅन आहे.
<laughs> बावळट, मजा घेतो.
सो चला आता जातो मस्त की जरा कॅफेत आणि मॅडमला गिफ्ट पण द्यायचं, मग देऊन टाकल. कसं तुम्ही पण
मला गिफ्ट पाहिजे आता, मला बघायचंय आता काय मला
मी पण लवकर देऊन टाकतो, कारण की तुम्ही पण असं पण 2-3 मिनिटापेक्षा जास्त ब्लॉग बघत नाही असं मला त्या माझ्या ॲनालिसिसमध्ये कळतं. माझे रेकॉर्ड्स असतात ना तुमच्या ब्लॉगचे, मला पण माहिती आहे की तुम्ही सगळेजण तेवढंच बघता आणि कल्टी खाता. मग तोपर्यंत दाखवतो, नाही तर तुम्हाला दिसणार पण नाही की काय Gift दिलं आणि काय नाही दिलं.
जी.
बोलिए जी.
मग कॅफेमध्ये आज मज्जा मज्जा. पण हे मागं गाणं वाजतंय, त्याचा कॉपीराईट पडू शकतो ना आपल्याला? 100% पडणार कॉपीराईट आपल्याला.
मी फक्त मोबाईल
कॉपीराईट पडेल म्हणून काय बोलता येत नाही, लक्षात घ्या.
मग आपण बोल ना.
बाहेर कॅफेत आलो आम्ही.
कॅफेत आलोय. तिथून मूवीला जाणार आहे.
इथून पुढचं तुम्हाला बाहेर गेला पाहिजे. आणि विकी पण येतोय, लांगडा विकी.
बेटा, पूरा परिवार साथ है, अब तो हरगिज झुकेगा नहीं.
मला सोडून गेले. मी शेवटच्या पार्टचं सिक्वेन्स शूट करायला थांबलो होतो आणि ही पोरगी आम्हाला कल्टी घेऊन इथे येऊन थांबल्या. हिला येडा आम्ही इथं शोधतोय, ते विके एवढे 50 फोन करून राहिला हा, आणि मी इथं शोधतोय, तिथं भूतावानी येऊन थांबले. ही तिला अक्कल आहे का थोडी तरी? हा, काही थांबले बघा हिरवीन वाणी. काय ग? हा? काय खाली खाली पळून येते? हा हा, खाली पळून येते का?
तू
रागावल्या? रागवली का सांग, काय रागवली सांग. अरे का रागवली? मी उठून नाही आलो म्हणून. अरे मला शूट करायचं होतं ना ते शेवटचं.
दुसऱ्यांना पागल समजतो का तू?
झुकेगा नाही.
जा तिकडे.
एक मिनिट थांब, शेवटचा डायलॉग, शेवटचा डायलॉग थांब.
मूर्खासारखा मूर्खासारखा बसून बसत होते, उठवलं तिकडून, स्वतः येऊन बसून घेतलं. काय गरज आहे मग बसायची?
अरे मी थोडी उठवलं तुला, ह्याने उठवलं, ह्याने.
हा?
अरे ह्याने उठवलं, शेवटचाच होता. मी तुला दाखवू का? मी शूट करून आणलं तुझ्यासाठी, तू गेली तर.
तर बघू ना तिला पिक्चर. उठ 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 उठून खाली आलं तर दोघं जाऊन मस्त बसून घेतलं तिकडे.
अरे हा यो हा विके.
तू त्याचं नको नाव घेऊ.
मी कशाला? मी नाही काय केलं.
स्वतः बसला ना, आम्हाला उठून बाहेर पाठवून दिलं.
अरे अरे मी थोडी बाहेर पाठवले तुला.
मग मग कशाला जागेवरून उठवलं?
अरे यो येडा घेऊन गेला.
तुला थांबायचंच होतं तर मग.
ऐको, तुझा राग गेला का?
नाही.
हा गप्पा गप्पा पाणीपुरी खाल्ली गेला.
अरे आता खाल्ली की पाणीपुरी, कॅमेरा चालू नव्हता.
मग पाणीपुरी खाऊन काय राग जातो काय?
मग कसं जाणार तुझा राग सांग. हा अरे राग कसं जाणार आहे म्हणजे? चल आता तुझा राग घालवतो, गिफ्ट देतो तुला गिफ्ट.
गिरी करायची.
चल आता आपण एका कॅफेमध्ये जाऊ मस्तपैकी आणि तिकडे जाऊन तुला गिफ्ट देतो तुझं. काय
नको मला काय.
ठीक आहे, राहू दे, मी घेऊन जातो परत.
घेऊन जा. अरे खोल ना गाडी.
पहिले गिफ्ट पाहिजे सांग, गिफ्ट पाहिजे सांग, नाही तर नाही खोलणार.
नाही पाहिजे, नाही पाहिजे.
मी सांगू
मग नाही जाणार.
मी रिक्षाने जा.
काय, मला माहिती गिफ्ट मध्ये काय, मला माहिती गिफ्ट मध्ये काय.
काय तुझा एक पाय तोडलाय तुझा तोडू का?
मैं हॉकी का बहुत बड़ा खिलाड़ी था, मेरे को मालिक लेके आए. बस ऐक ना.
मन पटकन गिफ्ट पाहिजे.
हो हा हा म्हण ना माझी आई, बोल ना, हा बोल ना. हो
तू म्हंटला म्हणून का मी हा बोलू?
प्लीज बोल पटकन, जाऊ दे.
फालतू आणि मूड खराब करतात.
हो हो बोलली, हो बोलली, सर कट कर कट.
नाही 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 ए
ए बोल पटकन, माझी आई जायचंय पनवेलला जायचंय उद्या सकाळी, चल पटकन.
बोल ना काय पावलू.
काय पावलू?
ये गिफ्ट पाहिजे का नाही?
पाणी प्यायचं आधीच चलतं बरं.
पहिले गिफ्ट पाहिजे का नाही सांग. पाणी पास.
हा आकाश गिफ्ट घ्यायला गेलाय, बघू त्याने काय आणलंय माझ्यासाठी.
हा चल,
आला. हो बापरे, एवढं मोठं काय आणलंयस तू?
मोठं आहे हे कशासाठी आणलं माहिती का? ते लग्न झाल्यानंतर ना तुला काहीतरी वापरत यावं म्हणून आणलं. म्हणजे खोल आधी त्याला थोडंसं फाटले आणतं ना, मग डायरेक्ट खोलून टाक.
अरे ठीक आहे, it's okay. काय हा काय कसं अनबॉक्सिंग असं केलं.
खोलायचं का लगेच? असं खोल,
सकाळी पण आम्ही गिफ्ट घ्यायला गेलो, ते तिथं कानाडे मारून.
सो गाईज, आता आपण उघडून बघूया काय आणलंय म्हणजे मला खूप एक्साइटेड वाटतंय.
काय करतो आणि आता मुलांना
फक्त वरून वरून खोललंस तरी चालेल.
एवढं मोठं काय आणलंय पण तू?
युजफुल गिफ्ट आहे.
मला आता हे झालंय की काय एवढं तुझं असं डोकं कसं काय चाललंय?
घेऊन जाणार आहे परत आता व्हिडिओ काढून आता घेऊन जाणार आहे.
नाही नाही, त्याला कसं आहे गाईज, त्याला सांगावं.
हे वरचं फोड ना फक्त, हे वरचं फोड फक्त.
अच्छा VIP
हा असं करा, असं फोड, असं हे खोल डायरेक्ट.
त्या साईडने आकाश दादा.
इतनाच आहे बाबा, इतना इतना.
इथूनच आहे का आकाश? सांगून सांग काय आणलं. ओ भाई साहब, काय तुला कसं काय समजलं मला हे घ्यायचंय म्हणून?
ट्रॅव्हलिंग बॅग.
याच्यातच बस्ता करायचा का?
हा.
बस्ताचे कपडे याच्यातच टाकायचे का?
नाही, तिला लागणार लागणार नंतर ना, म्हणून मग मी आत्ताच Gift दिलं तिला.
म्हणजे ऍक्च्युली मी खूप दिवसापासून
कंपनी दाखव, कंपनी दाखव, कंपनी दाखव.
कंपनी भाई, ब्रँडेड कंपनी ना, VIP. ते नाही, VIP company ते सांगतोय, अशी डुबली नाही आहे ना. कोण म्हणतात 4-5 हजारची डुबली.
मस्त आहे रे, कलर पण छान आणलाय, इंग्लिश कलर मस्त आहे.
ह्याच्यामध्ये तीनचा सेट आहे डायरेक्ट. म्हणजे हे झाल्यानंतर ना, हा विकी मला विकीने सजेस्ट केली. विकीने मला आहे ना, विकीने सजेस्ट केली की आखे तू अशी बॅग घेऊन द्या असं.
हा.
तो आता मला कॅमेऱ्याच्या मागणं सांगतो असं म्हणून मन नाही ना मारत नाही करत.
ए नाही यार, मस्त आहे.
नाही, मला एक घे, मी मला एक देणार आहे असं.
मला हे ओपन करून बघायचंय, करू का?
हा, ओपन करायचं का?
हा.
थांब, तशी नाही करत.
अरे त्याच्यात कसं नाही करता येणार बाळांनो.
थांब रे, बघू दे मला. मला पण कलर खूप छान आणला रे.
अस्मिताला एवढे तीन नाही लागणार.
हा, माहिती आहे तुला.
तुला पाहिजे मला माहित आहे, आता बोलले असते मी, जाऊ दे.
ऍक्टिंग ऍक्टिंग ऍक्टिंग.
विकीला ना, विकीला फिरायला जायचंय, तर विकी एक बॅग मागतो ह्याच्यातल्या, मग मी लास्ट त्याला माग.
मग अस्मिता तू नाही थोडी म्हणणार आहे.
आकाश, कलर खूप छान वाटला, बॅग पण ब्रँडेड आहे रे, कंपनीच चांगली आहे, सो काय विषय नाही.
टॉपची बॅग आहे ना डायरेक्ट. त्याच्या आत पण एक आहे, पण नको खोलू, मग लय होईल.
म्हणजे म्हणजे मी अच्छा, मी याला सांगत होती की आकाश, मला आता लग्न आहे, सो बॅग पॅकिंग म्हणजे करायची, तर मी माझ्याकडे बॅग नाही आहे मोठीवाली, तर मला बॅग घ्यायची आहे. काय रे,
काही नाही.
कर ना, बॅग घ्यायची.
असं रिएक्शन? हा, तर बॅग घ्यायची त्याला सांगत होते मी आणि त्याने डायरेक्ट घेऊन आलाय माझा नवरा.
सो हे आहे ते.
माझा नवरा
चला, सक्सेसफुल विषय डायरेक्ट.
किती किती माझी काळजी घेतो बघितलं का?
ह्याच्यात
छान.
ह्याच्यात हिचा बोरे बिस्तारा बांधणार आहे सगळा आणि पुण्याला घेऊन जाणार आहे कायमची.
कायमची.
आता ठेवायचं काय? ठेवतो.
येस.
कसं वाटलं गिफ्ट?
गाईज, तुम्हाला कशी वाटली बॅग?
हा, थांब ना, इथे इथे थांब, इथे.
मला आवडली. बरं झालं, मला अत्यंत गरज होती, मला घ्यायचीच होती.
मग मी तिला म्हणलं होतं की तुला जी लागणार ना, गरजेला जे लागणार आहे ते वाला गिफ्ट आणणार आहे की त्यांनी तू कंटिन्यू ते लाईफ टाईम यूज करू शकते. आणि बॅग एवढी जबरदस्त आहे ना, विशेष कंपनीची.
कंपनीची आहे.
हा, प्रमोशन नाही आहे कंपनीचं, पण
किती पण मारा, काहीच होत नाही.
करतोय मस्तपैकी. आणि आता आम्हाला घरी पण जायचंय आणि आम्ही जेवायला आज घरीच जाणार आहे असं.
येस, कारण
सासू, आमच्या सासूने जेवण बनवलं माझं, कारण की त्यांची मुलगी तर बनवत नाही, सासू बनवते. परत ठेवू.
मुलगी तुझ्यासोबत फिरते ना, मग जेवण तर सासूच बनवणार ना.
किती आवडलं Gift?
खूप आवडलं.
म्हणून तो असं पकडून बसले का त्याला?
हा, मला घ्यायची होती आणि कंपनीचीच घ्यायची होती आणि आकाशने मला कंपनीचीच आणि कलर वगैरे. वा.
ऍक्च्युली तीनचा सेट येतो, तीनचा.
Thank you.
त्याच्यामध्ये तीन बॅग्स आहेत आणि म्हणजे
हा, तीनचा सेट आहे. हा, कलर पण तू छान आणलास, ते दोघांना यूज होईल नाही का असं. मी पिंक वाली घेणार होती, पण हा कलर दोघांना पण सूट होईल नाही का. आणि तीन याचे तर माझे कपडे खूप असतात, सो एवढी मोठी ती बॅग ठीक आहे माझ्यासाठी. आणि thank you so much, thank you so much, thank you, thank you, खूप सारं thank
तर आता <laughs> आता ती एवढी मोठी काय घेतली नाही का, घरात एक कबड पण घेतलं एक्स्ट्राचं, मग त्याच्यात कपडे ठेवणार, त्याच्यानंतर ना अजून कशात तरी कपडे ठेवणार, मग तिच्याकडे तिच्या दोन बॅग्स आहेत त्याच्यात ती कपडे ठेवणार आणि ह्याच्यात पण कपडे ठेवणार.
you. कारण माझ्या घरून त्याला सांगितलंय की मला कपडे नको, कारण माझ्या मम्मीने त्याला घरून सांगितलंय की तिला काही नाही पण कपड्यांसाठी पूर्ण जागा, एक पूर्ण कपाट, अजून काय हाऊस बोलले ना, कपड्यांचं तिला देऊन टाक, तिचा कपडे
हा, हौद हौद बनव म्हणली तिची मम्मी घरात, हौद बनवून त्याच्यात नाही कपडे टाकायचे डायरेक्ट असं म्हणलं.
एवढे.
सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हे जे Gift आहे हे अस्मितासाठी कसं वाटलं ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप लोक मला म्हणतात की दादा अस्मिता दिदी गेली की तू ब्लॉग नाही बनवत. ॲक्च्युली विषय काय आहे, आम्ही दोघं जेव्हा एकत्र असतो ना तेव्हा आम्ही सुट्टीवर असतो, तेव्हा मी काम करत नाही कुठलंच आणि त्यामुळे मग ब्लॉग बनवता येतात मला. पण जेव्हा अस्मिता जाते त्या टायमाला मी शॉपचे वगैरे काम आणि शॉपच्या बाहेरच जात नाही आणि मग राहून जातात ब्लॉग्स. ॲक्च्युली माझ्याकडे अजून दोन ब्लॉग्स आहेत.
त्याचं कंटिन्यू ॲक्च्युली कंटिन्यू मीटिंग किंवा मालाचं दुकानाचं शूट कंटिन्यू जर चालू असतं ना, सो टाइमच नाही भेटत त्याला. आणि असं कोणी नसतं पण त्याच्यासोबत, कारण त्याचे मित्र पण सगळे जॉबला असतात, ते सगळे रात्री भेटतात किंवा मग रात्री मग हा पण रात्र एक एक दोन दोन वाजेपर्यंत हा पण दुकानाचे शूट करत असतो, मग ते याला टाइमच भेटत नाही. आम्ही भेटलो का आम्ही कसं रिकामा फिरत राहतो, मग आम्हाला टाइमच टाइम असतो ब्लॉग बनवायला.
सो हा वाला प्रॉब्लेम आहे. कंटिन्यू करा, मी तुम्हाला गाडीवर सांगतो, सगळं गाडीत सांगतो तर आवाज. सो मित्रांनो, फायनली आता घरी पोहोचलेलो आहे, अस्मिताला ड्रॉप करतोय आणि मस्तपैकी मी निघतोय पुण्याला. मग 2 दिवस मी नाशिकमध्ये होतो. फर्स्ट डे आम्ही शूट करणार होतो पण फर्स्ट डे काय झाला नाही आणि मग म्हणलं काही विषय नाही आहे, जाऊ द्या, कारण की मी माझ्या कामानिमित्त आलो होतो. आणि मग सेकंड डे मग आज अस्मिता आणि आम्ही फिरत होतो. पण ठीक आहे, आज मजा आली, आम्ही खूप मजा वगैरे केली. कसं वाटलं अस्मिता आजचा दिवस?
भारी वाटला. तुझं Gift पण मला खूप आवडलं. तुम्हाला पण Gift आवडलं का नाही का?
कमेंट करून सांगा म्हणते. आणि आजच्या दिवशी आम्ही थोडंसं सगळं डिस्कस करत होतो, लग्नाच्या सगळ्या गोष्टी किंवा काय बाकीचं. आता सगळं तर तुमच्या समोर येईलच की कशी कशी तयारी चालू आहे, काय काय चालू आहे, तर हॉल कुठला बुक होतोय किंवा तारीख काय निघलेली आहे, ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झाल्यात. पण मी हो प्री वेडिंगचं काय आहे किंवा हा त्या सगळ्या गोष्टी हळूहळू तुमच्या समोर येतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल.
प्री वेडिंग काय, आमचं कॉस्ट्युमचं काय,
आणि थोडासा हा एक डिसेंबरचा महिना गेला की थोडी गडबड सुरू होईल आणि मग कंटिन्युअसली तुम्हाला सगळे अपडेट भेटत जातील. पण या महिन्यामध्ये थोडंसं कसं आहे की कामं वगैरे आणि बाकी सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पण होऊन जाईल.
अरेंजमेंट चालू आहे थोडक्यात.
येस,
हे अरेंजमेंट फिक्स झाली की मग आम्ही कंटिन्यू तुम्हाला ब्लॉग मधून दाखवू शकतो काय विषय.
व्लॉगमध्ये दिसेल, काय विषय नाही, रील्स व्लॉगमधनं.
हा, त्याच्यासाठी तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि आकाश जाधव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आता मॅडमने सांगितले करा. <laughs> सो चलो पब्लिक, भेटूया नवीन व्लॉगमध्ये. मला ॲक्च्युली अजून 2 व्लॉग आहेत. जर मला वाटलं तर ह्या व्लॉग नंतर याला चांगला रीच आला तर मी ते 2 पण अपलोड करून टाकेल. So love you, keep supporting, bye bye.